नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी.
चांग भल र चांग भल, देवा ज्योतिबा चांग भल.
चांग भल र चांग भल, देवा ज्योतिबा चांग भल.
चांग भल र चांग भल, देवा ज्योतिबा चांग भल.
चांग भल र चांग भल, देवा ज्योतिबा चांग भल.
माया ममता गुलाल उधळू, माया ममता गुलाल उधळू, भावभक्तीची फुलर, भावभक्तीची फुलर, चांग भल र चांग भल.
चांग भल र चांग भल, देवा ज्योतिबा चांग भल.
चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी सातारा जिल्ह्यातील श्री क्षेत्र निनाम येथील मानाच्या श्री ज्योतिर्लिंग शासनकाठीस श्री ज्योतिर्लिंग मंदिरात पोशाख करण्यात आला. यानंतर पंचांग पूजन झाल्यावर लिंबाचा पाला आणि गुळ वाटप सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आले. 7 दिवस सुरू असलेल्या या उत्सवाला सुरुवात झाली असून श्री ज्योतिर्लिंग मंदिर परिसरात केदार विजय ग्रंथाचे वाचन, भजन, कीर्तन व प्रवचन सुरू झाले आहे. श्री क्षेत्र निनाम येथील श्री ज्योतिर्लिंग मंदिराला खूप मोठा इतिहास असून इसवी सन 1799 साली उभारलेले हे मंदिर प्राचीन काळातील दगडी रेखीव कामात तयार केलेले आहे. श्री क्षेत्र निनाम येथील श्री ज्योतिर्लिंग मंदिर पश्चिम महाराष्ट्रातील भाविकांचे एक श्रद्धास्थान आहे. आजही श्री क्षेत्र निनाम येथील ग्रामस्थ या शासनकाठीचे पूजन करून ही शासनकाठी चालत श्री ज्योतिबावाडी रत्नागिरी येथे घेऊन जातात. आज श्री क्षेत्र निनाम येथील श्री ज्योतिर्लिंग उत्सवाला सुरुवात झाली. श्री भवानी माता मंदिर, श्री ज्योतिर्लिंग मंदिर श्रींच्या शासनकाठीची भव्य छबिना काढण्यात आला. या छबिन्यात श्री क्षेत्र निनाम येथील शेकडो ग्रामस्थ, महिला, युवक सहभागी झाले होते.
श्री क्षेत्र निनाममध्ये आजपासून पारायणाची सुरुवात. चैत्र पौर्णिमेला वाडी रत्नागिरी येथे अग्रस्थानी यात्रा उत्सवात अग्रस्थानी जी सासनकाठी असते ती निनामची मानाची सासनकाठी.
या यात्रेसाठी जात असताना निनामची यात्रेचं नियोजन आज पाडव्यापासूनच चालू होतं. चालू करत असताना पहिल्या दिवशीच आजपासून पारायणाचं नियोजन असतं. पारायणाचा सप्ताह 7 दिवसाचा असतो. केदारलिंग विजय ग्रंथाचं इथं वाचन होतं. त्यानंतर उद्या वाडी रत्नागिरीला जाणारी मानाची सासनकाठीचे पोशाखाचं पूजन होऊन ती सासनकाठी तयार करून उभी केली जाते. त्यानंतर श्री भवानी मातेच्या मंदिरात भेटीसाठी जाऊन तिथून एक गावात छबिना निघतो.
चैत्रशुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा या दिवशी निनाम श्री क्षेत्र निनाम येथील यात्रा उत्सव प्रारंभ होतो. गावातील ग्रामस्थ सासनकाठीला पोशाख करून ती मंदिर परिसरात उभी केली जाते. त्यानंतर सायंकाळी 4 वाजता श्री तुळजाभवानी मंदिरापासून ज्योतिर्लिंग मंदिरापर्यंत श्रींचा छबिना होतो आणि यात्रेला प्रारंभ होतो. इथून चैत्रशुद्ध नवमीला म्हणजे रामनवमीला प्रभू श्रीरामांचा लळित छबिना निघतो निनाममध्ये. तिथून परत 19 तारखेला चैत्रशुद्ध एकादशीला सकाळी ठीक 6 वाजता श्रींचा प्रस्थान छबिना होतो श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी येथे जाण्यासाठी.
आमचे निनाम तालुका सातारा जिल्हा सातारा या गावची आजपासून श्री ज्योतिर्लिंग मूळपीठ संस्थान निनाम या देवाची यात्रा आजपासून सुरू होत आहे. आज प्रथम 10 दिवस निद्रावस्थेत असलेल्या भवानी मातेचा छबिना आज संध्याकाळी, तसेच या ठिकाणी निनाममध्ये श्री ज्योतिर्लिंगाचे मूळपीठ स्थान असून या ठिकाणी ज्योतिबाची यात्रा सुरू होणार आहे. या ज्योतिबाचे फार प्राचीन पुरातन इसवी सन 1799 सालचे पुरातन प्राचीन मंदिर आहे.
खरोखर सांगायला विशेष वाटतं की का पुराण काळात म्हणजे ऐतिहासिक ह्या निनाम गावाला मोठं महत्त्व आलेलं आहे. निनाम गाव म्हणजे छत्रपतींचे गाव आहे आणि त्या गावात त्या यात्रेला निनामची सासनकाठी परत आल्यानंतर किंवा रत्नागिरी वाडीपासून आल्यानंतर राजघराण्याचे गादीचे वारस उदयनराजे भोसले त्यांचे हत्ती घोडे ह्या यात्रेच्या छबिन्यात येत होती. आणि खरोखर म्हणजे ऐतिहासिक मंदिर जरी पाहिलं किंवा सर्व गोष्टी पाहिल्या की ऐतिहासिक पौराणिक मंदिर आहे. आणि या यात्रेचं पंचक्रोशीतील क्षेत्र निनामगाव हे सगळ्यात एक नंबरची मानाची काठी असल्यामुळं सगळे त्या यात्रेसाठी आवर्जून उपस्थित राहतात.
गुढीपाडव्यापासून आपल्या निनामगावच्या यात्रेला सुरुवात होते आणि सुरुवात झाल्यानंतर पाडव्यापासून ते कमीत कमी सव्वा महिना आपल्या गावात पूर्ण मांसाहार बंदी होते. त्याच्यानंतर एका दिवशी ज्या दिवशी सासनकाठीचं प्रस्थान होतं त्या दिवसापासून ते सासनकाठी वाडी रत्नागिरीपर्यंत पोहोचेपर्यंत आपल्या इथं ज्या महिला भगिनी आहेत त्यांचा पानपिठाचा उपवास असतो.
आमच्या देवस्थानाचे जी परंपरा आहे ती बऱ्याच वर्षापासून म्हणजे चालू आहे. आणि हे जे मंदिर जे ज्योतिबाचं बांधलं गेलं आहे ते पेशवाई काळात 1799 साली बांधलेलं आहे आणि ते सगळं बांधकाम दगडामध्ये आहे. आणि ह्या ज्योतिबाच्या यात्रेला राजघराण्यातली काय मानधन म्हणून घोडे, हत्ती वगैरे दर यात्रेला महाराज लोक पाठवत होते.